जय शिवराय सर्वांना परत एकदा. आज आपला आळ्याचा तिसरा दिवस आहे बघा. सकाळ सकाळी आल्यावर चुना मारला थोडा, एक पुडा दोन्ही रॅकला, परत लगेच पाला द्यायचा आपल्याला. पूर्ण 21 दिवसाचा खेळ आहे हो, 21-22 दिवसाचा. तर शेवटपर्यंत समजन किती माल होतो तुम्हाला पण. तर हे बघा, आपण पाला देऊन टाकला, दोन्ही साईडने पाला दिला. थोडंसं शांत उभं बघितलं तर पाला खायचा आवाज पण येतो आळ्याचा. आज वातावरण पण थोडं फ्रेश आहे, उन्हाचा कडक कडक उन्हाच पडेल. बघू संध्याकाळपर्यंत परत पाऊस येतो काय, पाला कट करून ठेवला.